हिंगोलीमधली एक महत्त्वाची बातमी समोर येते. हिंगोलीमध्ये एसटी बसवरती अज्ञातांनी दगडफेक केल्याची घटना घडली आहे. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यामधल्या नंदगावमधली ही सगळी घटना आहे. दगडफेकीमध्ये एसटी बसच्या काचा फुटलेल्या आहेत आणि मोठं नुकसान झालंय. सुदैवानं कोणीही जखमी झालेलं नाहीये. हिंगोली पोलिसांकडून दगडफेक करणाऱ्या या सगळ्या अज्ञातांचा सध्या शोध सुरू आहे. याविषयी बोलूयात, संतोष भिसे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. संतोष, काय घडलंय नेमकं? अज्ञातांनी बसवरती दगडफेक केल्याचं कळतंय.
यामिनी, हिंगोली आगाराची बस MH 6 8793 या क्रमांकाची बस नंदगावकडून औंढा मार्गे 4 प्रवासी घेऊन येत होती. देवाळा फाटाजवळ ही बस आली असता दोन दुचाकीहून दोघे जण आले आणि अचानक त्यांनी बसवर दगडफेक केली. यामध्ये बसचा समोरील काच आणि 4 खिडकीचे काच तुटलेले आहेत. यामध्ये एक प्रवासी आणि चालक जखमी झालेला आहे. चालकाने थेट बस ही औंढा पोलीस ठाण्यामध्ये नेली आणि या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. जवळपास यामध्ये 95,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे, कारण ते बंजारा समाजाचे होते आणि ते दारू पिऊन होते असं चालकाचं म्हणणं आहे. यामिनी.
बरं बरं, धन्यवाद संतोष या सगळ्या अपडेटसाठी.